हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कालच मी ata thambaycha naay हा चित्रपट पाहिला आणि त्याच चित्रपटाचा review व्लॉग घेऊन मी आज आली आहे. एका वाक्यात सांगायचं तर अ मस्ट वॉच चित्रपट आहे. सगळ्यांनी हा चित्रपट आवर्जून पाहिलाच पाहिजे. आणि हा चित्रपट अ मस्ट वॉच का आहे तो पाहण्यासाठी हा संपूर्ण व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. Let's get started. ata thambaycha naay ह्या चित्रपटाचा ट्रेलर तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. त्या ट्रेलरवरून आपल्याला या चित्रपटाचं एकंदर कथानक काय असणार आहे ते समजतं. जेव्हा या चित्रपटाचा ट्रेलर आला किंवा चित्रपट बघताना सुरुवातीला जेव्हा आलं की ही सत्य घटनेवर आधारित कथा आहे, तर तेव्हा असं वाटलं की असेल काहीतरी थोडंफार घेतलं असेल. पण चित्रपट बघताना सुद्धा मी असंच बघत होते की काहीतरी थोडंफार सिमिलर असेल आणि एक्स्ट्रा काहीतरी मसाला वगैरे लावून दाखवलं असेल. पण चित्रपटाच्या शेवटी जेव्हा त्यांनी ॲक्च्युअल ओरिजिनल कर्मचाऱ्यांचे फोटोज दाखवले तर तेव्हा पटलं की ओके, ही खरोखरच घडलेली घटना आहे आणि त्यांनी सालासहित दिलेला आहे, त्याच्यामुळे ही आत्ताच घडलेली दोन हजार सोळाची घटना आहे. आपण पाहतो की ही घडलेली घटना आहे आणि त्यावरून हा चित्रपट बनवलेला आहे. त्यामुळे एकंदर सुरुवात शेवट आपण इमॅजिन केलेली असते. पण मग नक्की काय बघायचं ह्या चित्रपटात? सो ह्या चित्रपटात नक्की काय बघायचं, कशा पद्धतीने हा चित्रपट पाहायचा ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. या चित्रपटाची स्टोरी कामगारांच्या सत्य घटनेवर आधारित आहे. जे कामगार दहावी फेल आहेत त्या कामगारांसाठी सरकार एक योजना आणते. त्यांना पुढील शिक्षणासाठी रोज रात्री रात्र शाळेत जायचं आणि पुढचं शिक्षण घ्यायचं आहे. आता बघताना ही बेसिक योजना वाटते, आपल्यालाही वाटतं की किती चांगली योजना आणली आहे ह्यांच्यासाठी. वरवर पाहिल्यावर वाटतं की छान छान सगळं, पण जेव्हा आपण तो चित्रपट पाहतो तेव्हा त्या प्रत्येक कामगारांची दुःख वेगळी असतात. त्यांना आता शिकायचं नाहीये, म्हणजे त्याच्यात असं दाखवलं की झाडूवाली आहे, ती म्हणते की मला आता झाडू मारण्यासाठी शिकायचं कशाला आहे, झाडू मारायला काही शिकावं लागतं का? किंवा bharat jadhav जे कॅरेक्टर करतोय, जे पात्र करतोय ते पात्र पुढच्या वर्षी रिटायर्ड होणार आहे, तर पुढच्या वर्षी रिटायर्ड होणार होण्यासाठी मी आत्ता शिकून काय करू? मला काहीच गरज नाहीये शिकायची, माझं चाललंय ते चांगलं चालू आहे, बाकीची पण आम्हाला बरीच कामं आहेत आणि हे सगळे कामगार आहेत, ते सगळे सफाई कामगार आहेत, कोणी झाडू मारतं, कोणी गटार साफ करतं आणि एवढ्या सगळ्या कष्टातून रात्री त्यांना शिकायला जाणं खूप कठीण आहे. म्हणजे पिक्चर पाहताना मग ते आपल्याला समजतं. सुरुवातीला आपल्याला जेव्हा वाटतं की शिकायला पाहिजे सगळ्यांनी, तेच आपण हळूहळू आपलाच डिसिजन आपल्याला आपला वेगळा होतो की का कशाला शिकायचं आहे ह्यांनी, असं आपल्याला वाटत जातं. आणि मग एक पॉईंट असा येतो की नंतर कोणीच रात्री शाळेत जात नाही. आता मग या चित्रपटात पुढे नक्की काय होतं, त्यांना पुन्हा गोडी निर्माण होते का किंवा पुढे ते शिकतात की नाही शिकत, हे पाहण्यासाठी तुम्हाला संपूर्ण चित्रपटच पाहावा लागेल. या चित्रपटात bharat jadhav, Siddharth jadhav सारखे मोठे दिग्गज कलाकार आहेत, त्याच्यामुळे ॲक्टिंगविषयी काही बोलतच नाही. खूप छान ॲक्टिंग आहे, एवढ्या लेवलची ॲक्टिंग आहे की आपण हसता हसता आपल्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे हसवणं सोपं आहे, रडवणं सोपं आहे, पण हसता हसता डोळ्यात पाणी आणणं रेअर आहे.
आणि हेच या चित्रपटाचं यश आहे असं मला वाटतं. तसंच ह्या चित्रपटाचं डिरेक्शनसुद्धा वेगळ्या पद्धतीचं आहे. वेगळ्या पद्धतीचं यासाठी की आपण बरेच फिल्म बघतो त्या पद्धतीचीही ह्याचं डिरेक्शन नाही आहे. ओ टी टी किंवा वेबसिरीज टाईपचं ह्या चित्रपटाचं डिरेक्शन केलेलं आहे. तसंच आता लेखकाचं म्हणाल तर लेखकाने खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे ह्याच्यात, कारण एखादी घडलेली घटना चित्रपटात उतरवणं खूप कठीण असतं. हा चित्रपट बघताना बरेच अशी वाक्य आहेत जी आपली स्किप होतात, पण त्या वाक्यांकडे जर आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं तर त्या वाक्याचा आणि त्या वाक्याच्या मागील प्रसंगाचा खूप गांभीर्याने विचार केला तर त्याचा अर्थ खूप वेगळा निघतो. तर अशी वाक्य या चित्रपटात बरीच आहेत. चित्रपट बघता बघता ते वाक्य स्किप करू नका. की पॉईंटसारखी वाक्य आहेत जी आपल्या हृदयाला भिडतात, आपण जर जाणीवपूर्वक ती ऐकली तरच ती ऐकायला येतील. ह्या चित्रपटाचं लेखन का उत्कृष्ट आहे ते मी फक्त एक एक्झाम्पल देऊन सांगते, म्हणजे तुम्हाला त्यासारखी वाक्य नक्की कुठे कुठे कधी कधी असतील तर तुम्हाला ते कलेक्ट करता येतील आणि त्या मागच्या प्रसंगाचं तुम्हाला जाण होईल. या चित्रपटात एक प्रसंग असा आहे की एका पॉईंटमध्ये हे कामगार असतात, ते शाळेत जायचं बंद करतात, त्यांना जायचंच नाही आहे, शिकायचंच नाही आहे, कोणीही शाळेत जात नाही. मग त्या प्रसंगात असं दाखवलं की शिक्षक एकटाच बसलेला आहे खुर्चीवर आणि समोर कोणीच विद्यार्थी आलेला नाही आहे. त्या तोच एका विद्यार्थ्याची एंट्री होते, म्हणजे एका कामगाराची एंट्री होते. तो कामगार असा असतो की तो मृतदेहाचे फोटो काढणारा कामगार असतो. जेव्हा त्या कॅरेक्टरची जेव्हा त्या चित्रपटात एंट्री झाली आहे तेव्हा त्याची ओळख अशी देतात की हा हा मेलेल्या माणसांचे फोटो काढतो. सो जेव्हा समोर कोणीच विद्यार्थी नसतो, तो एकटा येतो, तेव्हा तो कर्मचारी विचारतो की सर मी तुमच्यासोबत एक फोटो काढू का? तर तेव्हा सरांच्या तोंडून एक वाक्य आहे की हो काढ ना, तसंही तू मेलेल्या माणसांचेच फोटो काढतो ना. तर ते वाक्य इतकं इतकं काळजाला भिडतं की म्हणजे समोर कोणीही विद्यार्थी नाही, आता शाळा बंद पडू शकेल, माझी नोकरी जाऊ शकेल, की तुमच्यात शिक्षणाची आवडच निर्माण होत नाही आहे. इतकं त्याला त्या शिक्षकाला वाईट वाटतं की मी आतून आता मेलेलोच आहे, तर आता काढ तू माझ्यासोबत फोटो, मी तसंही तू मेलेल्या माणसांचेच फोटो काढतो ना. हे हे वाक्याचा मागचा प्रसंग किंवा त्याचा अर्थ असा निघतो. तर अशी बरीच वाक्य आहेत जी वाटताना नॉर्मल वाटतात पण त्याचा अर्थ वेगळा असतो. तर अशी वाक्य या चित्रपटात बरीच आहेत आणि ती ती वाक्य तुम्हाला शोधून त्याचा अर्थ, त्या प्रसंगामागचा अर्थ समजला तर ती तो चित्रपटाचा अर्थ तुम्हाला समजणार आहे, भावार्थ तुम्हाला समजणार आहे. सो अशा पद्धतीने हा चित्रपट पहा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे या चित्रपटात bharat jadhav किंवा Siddharth jadhav आहे म्हणून हा कॉमेडी मूवी आहे, लाफ्टरचा मूवी आहे असं नाही आहे. लाफ्टर बरेच आहे, कॉमेडी पण आहे, पण बरेचदा कॉमेडी नसून ती डार्क कॉमेडी आहे.
ती डार्क कॉमेडी ओळखायला शिका. ती डार्क कॉमेडी जर तुम्हाला समजली तर त्या प्रसंगाचं गांभीर्य तुम्हाला समजणार आहे, त्या चित्रपटाचं गांभीर्य तुम्हाला समजणार आहे. बऱ्याचदा तुम्हाला हसता हसता डोळ्यात पाणी येऊ शकतं. असं असे बरेच प्रसंग आहेत. जर तुम्हाला त्या कॉमेडीची कॉ फक्त कॉमेडी म्हणून घेतलं तर त्या प्रसंगाचं तुम्हाला काहीच वाटणार नाही, चित्रपटाचं सुद्धा काही वाटणार नाही, एकदम नॉर्मल चित्रपट वाटू शकतो. पण जर तुम्हाला ही डार्क कॉमेडी समजली तरच तुम्हाला हा चित्रपट समजणार आहे आणि तुम्हाला तो बघायला आणखीन जास्त मजा येईल. याचं एक्झाम्पल म्हणजे चित्रपट जेव्हा सुरू होतो एकदम सुरुवातीला Siddharth jadhav जे कॅरेक्टर करतोय तो त्याच्या मुलीच्या शाळेत आलेला असतो, त्याच्या मुलीचा पहिला नंबर आलेला आहे, त्यासाठी त्याला भाषण द्यायचं आहे, पण तो भाषण इंग्रजीमधून देऊ शकत नाही म्हणून तो मुद्दाम ॲक्टिंग करतो की मी मी खूप इमोशनल झाले, मला बोलता येत नाही. मग त्याची मुलगीच भाषण देते, इंग्लिशमधून भाषण देते. तर हा प्रसंग दिसताना एकदम कॉमेडी वाटतो किंवा हसायला येतं, त्या त्या पद्धतीनेच दाखवलेला आहे. पण त्या प्रसंगाच्या मागचा अर्थ वेगळा आहे. तो प्रसंग या चित्रपटात का आहे, त्याचं मतितार्थ काय आहे, तर ते समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे हा हा एक मी छोटा प्रसंग सांगितला, असे बरेच प्रसंग आहेत. म्हणजे हसायचं तर आहेच, पण त्या कॉमेडी मागे एक दुःखाची झालर आहे, एक सल आहे. तर ती ब्लॅक कॉमेडी तुम्हाला समजायला पाहिजे. ती ब्लॅक कॉमेडी तुम्हाला समजली तर तो पिक्चर समजेल आणि तुम्हाला सुद्धा हा बघायला खूप आवडेल. आणि जर तुम्हाला त्या तो प्रसंग समजला तर आपल्या marathi चित्रपटाचा दर्जा तुम्हाला समजणार आहे की फक्त कॉमेडी कॉमेडी नसून त्यामागे बरंच काहीतरी असतं. marathi chitrapat साधेसुधे नसतात, त्याच्या मागे बराच विचार असतो, हे तुम्हाला समजेल. सो एक वेगळी कथा, marathi चित्रपटाचा दर्जा पाहण्यासाठी हा चित्रपट नक्की पहा आणि theatre मध्ये जाऊनच पहा. नेहमीच गुडी गुडी टाइमपास कॉमेडी असे पिक्चर न पाहता काहीतरी सेन्सिबल चित्रपटगृहात आलंय ते जाऊन पहा. आणि marathi chitrapat चालले पाहिजेत म्हणून तरी चित्रपटगृहात जाऊनच पहा, कारण marathi प्रेक्षकाला marathi cenema वाचवायचा आहे. सो आता थांबायचं नाही, हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.